ज्यांची घरं काचेची असतात ते दुसऱ्यांच्या घरावर दगड मारत नाहीत, हा डायलॉग पिक्चरमधला आहे. तरी पण व्यवहार ज्ञानात हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या आबा आज्यांनी झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवावी हे सांगितलं, मात्र सोशल मीडिया आला, चमकोगिरी वाढली आणि गाणी बिघडायला लागली. या प्रकरणाचं मूर्तिमंत उदाहरण आपल्या समोर आहे. प्रशिक्षणार्थी म्हणून पुण्यात काम करणाऱ्या IAS Pooja Khedkar madam यांचं. आता या मॅडमच्या IAS असण्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. नॉन क्रिमिलेयरचा घोळ, दृष्टीदोषामागची सत्यता आणि लाल दिव्यांची ऑडी गाडी IAS मॅडमसाठी अडचणीची ठरतायत. खेडकर यांच्यावर कारवाई झाली, त्यांची बदली पुण्याहून वाशिमला झाली, मात्र बदली ही शिक्षा असते का असा प्रश्न आता विचारला जातोय. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. IAS Pooja Khedkar हे नाव ऐकलं की UPSCलाही गंडा घातला जाऊ शकतो का असा प्रश्न महाराष्ट्रासमोर उभा राहतोय. ऑडी घेऊन ऑफिसला येणाऱ्या या प्रोबेशनवरच्या IAS मॅडमची अडचण आता वाढली आहे. 40 कोटींचं वार्षिक उत्पन्न असताना त्यांनी OBC प्रवर्गातून परीक्षा दिली, दृष्टीदोष असल्याचं प्रमाणपत्र दिलं, विशेष सवलत मिळवली, यामुळंच त्या IAS झाल्या. याबाबतची चौकशी व्हावी अशी मागणी झाली. दिल्ली एम्समधून 6 वेळा बोलावणं आलं तरी त्यांनी मेडिकल टेस्टला दांडी मारली. pooja khedkar IAS परीक्षा उत्तीर्ण झाल्या, नोकरी मिळवली, 6ही वेळी दृष्टीदोष तपासण्यासाठी दिल्ली एम्समधून बोलवलं, पण त्या गेल्या नाहीत. यामुळं आता त्या वादाच्या भोवऱ्यात सापडल्यात. pooja khedkar या 2022 बॅचच्या IAS प्रशिक्षणार्थी अधिकारी आहेत. त्यांनी UPSC परीक्षेत 821वी रँक मिळवल्याचं सांगितलं जातं. त्या पुण्यात सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून रुजू झाल्या होत्या, मात्र आता त्यांची वाशिममध्ये बदली झाली आहे. pooja khedkar यांचे आजोबा सरकारी कर्मचारी होते, तर वडील दिलीपराव खेडकर हे राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळातील निवृत्त अधिकारी आहेत. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार त्यांच्या आई अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील भालगावच्या सरपंच आहेत. UPSC pass होणं, IASचं पद मिळवणं हे भारतातल्या दर दुसऱ्या व्यक्तीचं स्वप्न. या स्वप्नासाठी आयुष्यपणाला लावून अभ्यास करणारे उमेदवार आपण पाहिलेत. अभ्यासावेळी असणारं गांभीर्य नियुक्तीपर्यंत तर टिकवलं पाहिजे, मात्र प्रशिक्षण कालावधीतच चमकोगिरीचा कहर करणारी IAS महाराष्ट्रात उदयाला आली आहे याचं दुर्दैव. pooja khedkar या ट्रेनी अधिकारी आहेत, तरी गेल्या 2 महिन्यांपासून विविध विशेष अधिकारांची मागणी त्या करतायत. खाजगी वाहन असलेल्या ऑडीसाठी लाल निळा दिवा मागितला, लेटर पॅड, नेम प्लेट, स्वतंत्र ऑफिस चेंबर आणि स्टाफची सुद्धा मागणी केली. हळूहळू या मागण्या वाढत गेल्या आणि खेडकर या माध्यमांच्या नजरेत आल्या. pooja khedkar यांना अजून कोणतेच हे विशेष अधिकार मिळालेले नाहीत, पण तरीही त्या सतत या मागण्या करत होत्या. यानंतर एंट्री झाली ती विजय कुंभार यांची. माहिती अधिकार कार्यकर्ते असलेल्या कुंभारांनी माहिती अधिकार टाकला. यानंतर प्रकरण पूर्णपणे फिरलं.
pooja khedkar यांच्या IAS नियुक्तीवरच आता संशय व्यक्त होऊ लागलाय. pooja khedkar यांना पुण्यातलं बिराड उचलून वाशिम गाठावं लागणार आहे. हे प्रकरण माध्यमांमध्ये चांगलंच तापलं होतं. यानंतर सरकारी यंत्रणांनी कारवाई केली. IAS probationer doctor Pooja Khedkar यांची पुण्यातून वाशिममध्ये बदली करण्यात आली. याबद्दल त्यांच्याविरुद्ध प्रशासनाकडे अनेक तक्रारी देखील आल्या होत्या. यानंतर राज्य सरकारचे सहाय्यक सचिव MS Mahadik यांनी याबद्दल परिपत्रक काढलं. pooja khedkar यांची नियुक्ती संशयाच्या भोवऱ्यात आहे. सेवेत प्रवेश केल्यानंतरच्या संशयास्पद घटना घडल्यात. यामुळे pooja khedkar सध्या चांगल्या चर्चेत आल्यात. हे सगळं प्रकरण पुढे आणलं ते विजय कुंभार यांनी टाकलेल्या RTI मुळे. त्यांनी माध्यमांना सांगितलं की pooja khedkar या IAS कशा झाल्या यावरून वाद आहेत. ऑडी गाडीतून येणं, दुसऱ्यांची केबिन बळकावणं, अधिकाऱ्यांना त्रास देणं या गोष्टी सातत्याने होत होत्या. यामुळे मी चौकशीच्या मागे लागलो आणि त्याबद्दल तक्रार केली. जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी याबद्दलचा सविस्तर रिपोर्ट मुख्य सचिव यांना पाठवला. त्यानंतर मग pooja khedkar यांची वाशिम येथे बदली झाली. पण ही बदली म्हणजे शिक्षा होऊ शकत नाही असं कुंभार म्हणतायत. त्यामुळे त्यांच्या शिक्षेची मागणी कुंभार करतायत. ते पुढे म्हणाले की pooja khedkar यांच्यावर जे आरोप आहेत त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. IAS झाल्यानंतर त्यांची मेडिकल परीक्षा द्यायची होती, त्या 6 वेळेस अनुपस्थित राहिल्या. तसेच OBC मधून त्यांनी IAS ची परीक्षा दिली. खरं तर त्यांच्या वडिलांचं उत्पन्न 40 कोटी रुपये, पण या सर्व गोष्टी संशयास्पद आहेत असेही विजय कुंभार यावेळी म्हणाले. नॉन क्रिमिलेअर दाखल्यात वडिलांचं उत्पन्न ग्राह्य धरलं जातं, त्यामुळं या प्रकरणाची चौकशी व्हायला हवी असं त्यांचं मत आहे. शिवाय पूजा खेडकरांनी मानसिकदृष्ट्या आजारी असल्याचं स्वतः लिहून दिले. IAS ही अत्यंत प्रतिष्ठेची सेवा आहे, त्यात अशा व्यक्ती असणं चुकीचं असल्याचं कुंभार म्हणालेत. त्यामुळं पूजा खेडकरांच्या नोकरीवरच आता टांगती तलवार आली आहे. या सर्व घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.